गेल्या काही दिवसात मुंबईसह राज्यभरात थंडीचा कडाका पुन्हा एकदा वाढलाय. अशातच ठाणे जिल्ह्यातील badlapur आत या मोसमातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. आज पहाटे badlapur आत नऊ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय, अशी माहिती हवामान अभ्यासक अभिजित मोडक यांनी दिली आहे. मंगळवारी badlapur आत तापमान नऊ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं होतं. कर्जतमध्ये नऊ पूर्णांक सात तर Ambernath मध्ये दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. कल्याणमध्ये अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. डोंबिवलीत पारा बारा पूर्णांक तीन अंश सेल्सिअसवर होता. उत्तरेकडून थंड वारे वाहत असल्यानं मुंबईसह ठाणे जिल्ह्यात गारठा वाढलाय. badlapur आत सोमवारी पारा दहा अंशांवर घसरला होता. मुंबईत चौदा अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे चोवीस जानेवारी रोजी मुंबईचं तापमान चौदा अंश सेल्सिअस इतकं होतं. त्यानंतर वर्षाअखेरीस तापमानात लक्षणीय घट झाल्याचं पाहायला मिळतंय. नोव्हेंबरचे काही दिवस वगळता थंडी अचानकपणे गायब झाली होती. मात्र डिसेंबर महिन्यात थंडीचा जोर चांगलाच वाढलाय. पुढील तीन ते चार दिवस थंडीचा कडाका आणखी वाढण्याची शक्यता आहे, असा अंदाज अभिजित मोडक यांनी व्यक्त केलाय.
आपल्याकडे सोमवारी निच्चांकी तापमानाची नोंद झाली होती आणि badlapur मध्ये आपल्याकडे निच्चांकी ह्या वर्षातील दहा पॉईंट चार डिग्री आपल्याला पाहायला मिळालं. मुंबईमध्ये जे आपलं हवामान केंद्र आहे तिथे चौदा डिग्री पाहायला मिळालं. पुढील दोन ते तीन दिवस असंच थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. ह्या मोसमातील जरी निच्चांकी तापमान असलं हे तर ह्या मोसमातला अजून आपले थंडीचे कालावधी बाकी आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा आपल्याकडे थंडी आणि थंडीची लाट यायची शक्यता असते. जानेवारीमध्ये अजून एखाद दोन डिग्री तापमान आपण अपेक्षा करू शकतो की अजून आपल्याला एखाद दोन डिग्री घट पाहायला मिळू शकते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.